ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
सत्ताधारी शिवसेनेच्या आमदारांनीच केले विधिमंडळाच्या पायऱ्यांवर अनोखे आंदोलन. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रामध्ये पावसाळी अधिवेशन सुरू आहे. या निमित्ताने एक गोष्ट घडलेली आहे, ती म्हणजे राज्यात महायुती सरकार कार्यरत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार यांनीच अनोख्या पद्धतीने आंदोलन करत विरोधकांना लक्ष्य केलेले आहे. विशेष म्हणजे यापूर्वी अनेक वेळा विरोधक हे सरकारविरोधात आंदोलन करत असल्याचे अनेकांना पाहायला मिळाले असेल. मात्र यंदा विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदारच विरोधकांना लक्ष्य करत अनोख्या पद्धतीने आंदोलन करत असल्याचे पाहावयास मिळत आहे. शिंदे यांच्या शिवसेनेचे विधिमंडळाचे शिवसेना पक्षप्रतोद व रायगड जिल्ह्यातील महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली शिंदे यांच्या शिवसेना आमदारांनी अनोख्या पद्धतीने आंदोलन करत विरोधकांना लक्ष्य करत महाविकास आघाडीच्या नेत्यांना टोला लगावलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज महायुतीचा शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. आणि एक खुर्ची, एक खुर्ची.
शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या आंदोलनात किस्सा खुर्ची का, एक आघाडी 12 भानगडी अशा घोषणा देत शिंदे यांच्या शिवसेना आमदारांनी अनेकांचे लक्ष वेधून घेतले. यामुळे सत्ताधारीच एक प्रकारे अशा प्रकारे विरोधकांना कोंडीत पकडण्यासाठी लक्षवेधी आंदोलन करत असल्याचे पाहायला मिळाले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.